जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डिग्रस येथे विद्यार्थ्यांना तारांगणात दाखवण्यात येत आहे.
लक्ष द्यायचे आता सगळ्यांनी. मराठी मीडियमला आहे ना तुम्ही?
हा, मराठी medium.
Good morning. Pimpri Chinchwad महानगरपालिका निर्मित सायन्स पार्कच्या तारांगणामध्ये तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांचं स्वागत आहे. तर बघा मुलांनो, मध्यभागी हा जो निळा गोळा दिसतोय, दिसला का? हा ऑप्टोमेकॅनिकल प्रोजेक्टर आहे. याच्या मदतीने आपण कधीचही आकाश बघू शकतो. 5000 वर्षापूर्वीचं, 10,000 वर्षापूर्वीचं, तुमच्या जन्माच्या वेळेचं, आमच्या जन्माच्या वेळेचं कधीच आपल्याला बघता येतं. तसंच हे जे चौकोन आहेत छोटे छोटे, त्या 7 चौकोनांमध्ये 7 डिजिटल प्रोजेक्टर आहेत. म्हणजे इथं ऑप्टोमेकॅनिकल आणि डिजिटलचं एकत्रीकरण करून हायब्रिड टेक्नॉलॉजी बनवण्यात आली. ही हायब्रिड टेक्नॉलॉजी आपले ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर आणि त्यांच्या टीमच्या मार्गदर्शनाखाली इथे बनवण्यात आली. ही एक युनिक टेक्नॉलॉजी आहे. संपूर्ण पश्चिम भारतात फक्त पिंपरी चिंचवड शहरातल्या सायन्स पार्कमध्येच ही टेक्नॉलॉजी आहे.
असं वर पाहा लागतं.
म्हणजे बघा, तुमच्या शाळेने तुम्हाला किती चांगल्या ठिकाणी आणलेलं आहे. आणलं की नाही सहलीला? म्हणजे तारांगण सगळीकडेच असतं, पण हे वेगळं आहे, ते तुम्हाला आता समजेलच बघा. तर तुम्ही 2 शो बघणार आहात. त्याच्यात पहिला असेल the solar system adventure. तर बघा, सूर्यमालेतील ग्रहांची, सूर्यमाला पुस्तकात सगळे शिकले. कितवीला आहे तुम्ही?
तिसरी.
हा, पाचवी. सगळ्या येतात सूर्यमाला आहे. तर या सूर्यमालेतल्या ग्रहांची माहिती व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघणार आहात. तसं दुसरं असेल लुझिंग the dark. तर लुझिंग the dark show मध्ये एक वेगळं प्रदूषण तुम्हाला बघायचंय, प्रकाश प्रदूषण. आणि ते कशामुळे होतं? लाईटच्या अतिवापरामुळं. आणि हे प्रकाश प्रदूषण वाढत चाललंय आणि याचा आपल्यावर तसंच पर्यावरणातल्या इतर सजीवांवर जो दुष्परिणाम होतोय याची माहिती घ्यायची आहे. शिवाय प्रकाश प्रदूषण वाढल्यामुळे आपल्याला तारे जास्त बघायला मिळत नाहीत. मिळतात का रात्रीच्या वेळी? ते आपल्याला याच्या मदतीने बघायचे. दिवसा तारे बघायचे तुम्हाला. दिवसा तारे दिसतात का कधी?
नाही.
नाही दिसत. बघा, आता बघणार आहे आपण. आता डोळे बंद करा सगळ्यांनी, डोळे बंद करा. ज्यांच्याकडे मोबाईल असतील त्यांनी सायलेंट मोडवरती ठेवा. डोळे थोड्या वेळासाठी बंद ठेवायचेत. बघा, डोळे का बंद करायचेत? आपण उजेडात होतो, उजेडातून आपण अंधारात जातोय. उजेडातून अंधारात जेव्हा आपण जात असतो तेव्हा आपल्या डोळ्याचं जे प्युपिल असतं त्याला समोरच्या परिस्थितीला अनुकूलन साधण्यासाठी, जुळवून घेण्यासाठी थोडासा वेळ लागत असतो, म्हणून डोळे बंद ठेवायचे.
आता हळूहळू डोळे उघडा आणि वरती बघा, काय दिसतंय बघा? चांदण्या. बघा, दिवसा तारे दिसले की नाही तुम्हाला? हे आपण बाहेर बघू शकतो का? नाही बघू शकत. हे आत्ताच सध्याचं आकाश आहे, म्हणजे जी घड्याळात वेळ झालेली आहे त्या वेळेचा आकाश तुम्ही दिवसा बघताय. तर बघा, हे जे ताऱ्यांनी भरलेलं आकाश तुम्ही बघताय, या आकाशाचे आपल्या पूर्वजांनी 88 तुकडे केले होते. म्हणजे बघा, जे काही चित्र तुम्हाला वरती दिसतंय तसं आकाशात काय असेल का? नव्हतं. बघा, असं काहीच नव्हतं. जे काय तुम्हाला दिसतंय हे सगळं काल्पनिक आहे, इमॅजिनरी. म्हणजे आपले जे पूर्वज होते, आपल्या पूर्वजांनी पौराणिक कथा करून ताऱ्यांची विशिष्ट जोडणी करून त्याला ती नावं दिली होती. आता समजा आपण कुठेतरी अडकून बसलो, फसलो एखाद्या वेळेस, आणि आपल्याकडं जर दिशा शोधायला कोणतंच साधन नाहीये, तर हे तारे आपल्याला मदत करतील का? ताऱ्यांच्या मदतीने दिशा सापडतील का? सापडतात बघा. तर या सगळ्या ताऱ्यांमधून एक जो तारा असतो, ध्रुव तारा, तो आपल्याला काय करतो? दिशा शोधायला मदत करतो. मग बघा, एवढ्या सगळ्या ताऱ्यांमधून ध्रुव तारा ओळखायचा कसा, ते पण आता आपण बघायचंय. आत्ता जी तुम्ही चित्र बघितली ती कशाची होती? तारका समूहांची. त्याच्यापैकीच एकाच्या मदतीने आपल्याला ध्रुव तारा शोधता येतो. बघा, हा जो लेझर दिसतोय याच्याकडे सगळ्यांनी बघायचंय. बघा, इथले जर 5 तारे आपण जोडले तर इथं तुम्हाला एम किंवा डब्ल्यू चा आकार दिसेल. तर हा MW म्हणजे आपला विशाल कोन गणितातला किती माप असतं त्याचं? 180 अंशापेक्षा जास्त.
जास्त.
तर हा विशाल कोन कन्सिडर करायचा आहे आणि हा MW, M किंवा W हा एक तारका समूह आहे. कॅसिओपिया नावाची एक राणी होती, त्या राणीच्या नावाने हा ताऱ्यांचा समूह ओळखला जातो. आणि जर विशाल कोन कन्सिडर केला आणि त्याला जर दुभागलं, बायसेक्ट केलं, तर इथं जो तारा मिळतो तो असतो आपला ध्रुव तारा, पोल स्टार, नॉर्थ स्टार. दिसला का ध्रुव तारा सगळ्यांना? तर बघा, ध्रुव तारेविषयी अनेक कथा आहेत मनोरंजक, की उत्तरेच्या आकाशात सगळ्यात जास्त चमकणारा जो असतो तो ध्रुव तारा. पण उत्तरेचा भाग जर बघितला तर कितीतरी तारे आहेत, पण याला ध्रुव तारा का म्हणलं? तर बघा, ध्रुव तारा स्वतःची जागा कधीही बदलतच नाही, तो नेहमी एका जागेवर असतो आणि तो उगवतही नाही आणि मावळतही नाही, म्हणून हा आपल्याला सापडला ध्रुव तारा. आता ध्रुव तारा सापडला म्हणजे ही दिशा कोणती? उत्तर. ही जर उत्तर असेल तर याच्या विरुद्धची दक्षिण. आता मी उत्तरेला तोंड करून उभी आहे, माझ्या उजव्या हाताची पूर्व, डाव्या हाताची पश्चिम.
तर बघा, पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारा हा जो मार्ग असतो हा आपल्या सूर्याचा भासमान मार्ग असतो. म्हणजे बघा, या मार्गातून सूर्य फिरत असल्याचा काय होतो? भास होतो. सूर्य फिरतो का?
नाही.
कोण फिरतं मग? बघा, पृथ्वी. हा, पृथ्वी ही स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरत असती. मग आपले आता जे तुम्ही चित्र बघितली होती सुरुवातीला 88 तुकडे आकाशाचे, तर त्या 88 तुकड्यांमध्ये आपली 27 नक्षत्र असतात आणि 12 राशी असतात. आपण म्हणतो ना, माझी रास तूळ तुझी मीन, तर त्या राशी ह्या मार्गातून जाणारे आपल्याला बघायच्यात. बघा, इथले जर तारे आपण जोडले तर इथं तुम्हाला एक इमॅजिनरी विंचूचं चित्र दिसेल, स्कॉर्पियन. तर ही आपली कोणती रास आहे? वृश्चिक. वृश्चिक रास आहे बघा ही. वृश्चिकच्या वरती जर आपण गेलो, इथले जर तारे जोडले तर इथं तुम्हाला एक घोड्यावरती बसलेला मनुष्य दिसतोय, धनुर्धारी, हातात धनुष्यबाण आहे बघा. तर ही आपली कोणती रास आहे? धनु, सॅजिटॅरियस. धनुच्या पुढे जर गेलो, हे जर तारे जोडले तर इथे एक प्राणी दिसतोय बसलेला, माशाची शेपटी असलेला बोकड तुम्हाला इथे दिसल. ही आपली कोणती रास आहे? मकर, कॅप्रिकॉन. मकरच्या पुढे जर आलो, हे जर तारे जोडले तर इथं पण एक व्यक्ती हातात पाण्याचा घडा घेऊन उभी असलेली तुम्हाला दिसल. ही आपली कुंभ रास आहे. आणि हा काय असल? हा जो टिपका दिसतोय हे काय असल? सूर्य. हा, हुशार आहे रे तुम्ही. तर बघा, हा सूर्य आहे. सूर्य आज या राशीमध्ये आहे. कोणती रास? कुंभ. सूर्य एक महिना एकाच राशीमध्ये असतो, एक महिन्यानंतर तो दुसऱ्या राशीमध्ये दिसतो. म्हणजे बघा, राशी पुढे पुढे सरकत जातात, सूर्य सरकतो का? तो तिथंच असेल ना. बघा, नंतर कुंभाच्या खाली जर आलो, हे जर तारे आपण जोडले इथले तर इथं तुम्हाला माशांची जोडी दिसल बघा. तर ही आपली मीन रास आहे, पायसेस. तर बघा, राशी असतात 12, पण आपल्याला किती दिसतात? 6. एका वेळेला आपल्याला 6 दिसतात. मग 6च का दिसतात? सगळं जे आकाश असतं त्याची व्याप्ती 360 अंशामध्ये असते आणि आपण जे डोळ्यांनी बघू शकतो, जे आपल्या डोक्याच्या वर असतं ते किती अंशाचं असतं? 180. म्हणजे तुम्ही हा जो पडदा बघताय तो 180 अंशाचा पडदा आहे आणि एक जी रास असती ती 30 अंशाची जागा आकाशात घेती, म्हणून आपल्याला किती राशी दिसतात? 6. तर बघा, मीनच्या नंतर त्याच्या खालचे जर तारे आपण जोडले हे, तर इथं पण तुम्हाला एक मेंढी दिसतीये बसलेली. तर ही आपली कोणती रास आहे? मेष. म्हणजे बघा, राशी पूर्वेला उगवतात आणि पश्चिमेला काय होतात? मावळतात.
बघा, आता मेषच्या नंतर अजून सगळ्या राशी बघायच्यात, लक्ष द्यायचे वरती. मेषच्या नंतर तुम्हाला एक बैलाचं चित्र दिसल, रागात आलेला बैल. तर इथं आपली वृषभ रास आहे, तौरस. आणि हा जो ताऱ्यांचा समूह तुम्ही बघताय, छोटे छोटे तारे दिसले, ते सात बहिणींच्या नावाने ओळखलं जातं, सेवन सिस्टर. आणि हे आपलं एक नक्षत्र आहे, कृतिका नक्षत्र. कृतिका नावाचं नक्षत्र आहे हे. वृषभच्या नंतर तुम्हाला बघा दोन जुळ्या भावांचं चित्र दिसल. त्याच्या खालचे जर तारे आपण जोडले तर दोन जुळ्या भावांचं चित्र तुम्हाला दिसल. ती आपली मिथुन रास आहे, जेमिनी. आणि हा जो ताऱ्यांचा समूह तुम्हाला दिसतोय हा ओरायन नावाने ओळखला जातो. ओरायन नावाचा एक शिकारी होता. ओरायनच्या खांद्यावर जो लाल तारा दिसतोय हा बिटल ज्यूस आहे आणि पायावर जो दिसतोय तो रिगेल. आणि हे तीन एका समांतर रेषेत जे आहेत ते ओरायन बेल्ट म्हणून ओळखलं जातो. आता याच्यानंतर हे आताचं सध्याचं आकाश आपण कशाच्या मदतीने बघितलं? ऑप्टोमेकॅनिकलच्या लाईव्ह आकाश तुम्ही बघितलं. आता याच्यानंतर जे मी तुम्हाला दोन शो सांगितले होते ते शो सुरू होणार आहे. आता जसे शांत बसले तसे शोला पण बसा, शोचा आनंद घ्या. धन्यवाद.